नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावपासून सह मनमाड, संभाजीनगर, कोल्हापूर, लासलगाव, विंचूर येथील आजचे सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजचे कांदा बाजारभाव पाहूयात. मित्रांनो, बाजारभाव काय निघाला? सुरुवात करूया पिंपळगावपासून. पोळकांसाठी अकरा हजार सातशे एकावन्न क्विंटल आवक दाखल झाली. सहाशेपासून एक हजार आठशे रुपयेपर्यंत पोळ कांदा पिंपळगावपासून येथे विकला. सरासरी एक हजार पाचशे रुपयेपर्यंत पिंपळगावपासून येथे पोळ कांदा विकला गेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार एकशे तेरा क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून एक हजार आठशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला संभाजीनगर येथे कांदा विकला गेला. सरासरी एक हजार पा एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा संभाजीनगरमध्ये कांदा विकला. त्यानंतर मनमाड येथे लाल कांदा चार हजार क्विंटल आवक दाखल झाली. चारशे रुपयेपासून एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत येथे लाल कांदा विकला. सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत लाल कांदा मनमाड बाजार समितीमध्ये विकला गेला. त्यानंतर बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांदा दहा हजार सातशे क्विंटल आवक दाखल झाली. सातशेपासून एक हजार सातशे बावन्न रुपयेपर्यंत लाल कांदा विंचूर मार्केटमध्ये विकला गेला. सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपयेपर्यंत विंचूर येथील लाल कांदा आज प्रति क्विंटलला विकला गेला. त्यानंतर पाहूयात बाजार समिती कोल्हापूर येथील बाजारभाव. सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक दाखल झाली. पाचशे रुपयेपासून तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत कांदा विकला. सरासरी एक हजार सातशे रुपयेपर्यंत विकला गेला आहे. मित्रांनो, इथे कांदा बाजार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.